त्याला सांगायचं सा म्हणजे हा व विडू करण्याचं कारण म्हणजे एकच आहे की दोन तीन दिवसापूर्वी काही भागामध्ये कला केंद्राच्या नर्तकी पाहि सरपंचांनी गोळी मारून घेतली त्यांनी आत्महत्या केल्या परंतु हे कला केंद्रामध्ये भानगड घडलेली पण तमाशा बदनाम केला आहे की तमाशा असा आहे तमाशा तसा आहे त्याच्यामुळे बदनाम केला आहे ते चुकीचं आहे हे चुकीचं आहे की कला केंद्र हे वेगळं आहे आणि तमाशा लोकनाट्य हा वेगळा आहे कला केंद्रामध्ये फक्त सात आठ मुले असतात बाकी तमाशा लोक नाट्यमध्ये शंभर ते सव्वाशे माणसे असतात तेव्हा मला म्हणायचं उद्देश की कला केंद्रामध्ये आणि तमाशेमध्ये फार फरक आहे आम्ही कला करूनच पोट भरत असतो आणि दुसरी गोष्ट की त्या कला केंद्राचा आमचा काहीही संबंध नाही माझी एक विनंती आहे की आम्हा तमाशा कलाकाराला किंवा तमाशा लोकनाट्याला अजिबात बदनाम करू नका ही विनंती आहे